सोशल मीडियाच्या या युगामध्ये अनेक प्रकारचे तरुण तरुणी किंवा वयस्कर किंवा छोटी मुलं असू द्या, ते नेहमी रील किंवा व्हिडिओ बनवत असतात. परंतु कधीकधी असे काही व्हिडिओ, अशा काही रील्स असतात ज्या बनवताना खरोखरच त्यांच्या जीवावर कधी कधी बेततात सुद्धा. तर असंच काही घडलं आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखरच किती भयानक आहे आणि वेदनादायी होऊ शकलं असतं. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक तरुणी आहे, ती तरुणी झाडावर झोपलेली असते आणि त्या झाडावर झोपलेली असताना रील्ससुद्धा बनवत असते. तिच्या डोळ्यावरती गॉगलसुद्धा आहे आणि त्या तरुणीचे नातेवाईक तिच्या आजूबाजूला उभे असलेले पाहायला भेटतात. परंतु ही जी तरुणी आहे ती जेव्हा रील्स बनवत असते एवढ्यातच झाडावरती असणारे माकड आहे ते जोराने खाली येतं. खाली आल्यानंतर त्या तरुणीच्या मांडीवरती उडी मारतं आणि तिथेच थांबतं. त्यानंतर तरुणी रीलच्या नादामध्ये मग्न असते, तिचा लक्ष त्या माकडाकडे जातो. क्षणाचा पण विलंब न लावता ती पुन्हा त्या रील्स बनवणं सोडून पुन्हा त्या झाडाच्या खाली उतरते आणि ती जाऊन आपल्या आईला मिठी मारताना पाहायला भेटते. आजूबाजूला असणारे सर्व नातेवाईक हे पाहून हसायला सुरुवात करतात. ती तरुणी थोडी कन्फ्यूज होते आणि घाबरलेली असलेली पाहायला भेटते. तर मित्रांनो, जेव्हा आपण कधी अशा प्रकारच्या रील्स बनवायला जातो तेव्हा जंगलामध्ये आपल्याला एकतर प्राण्यांपासून धोका होऊ शकतो. यासाठी सतर्क राहून आपलं जे काम आहे, आपली जी रील्स आहे किंवा एखादी फोटोशूट किंवा व्हिडिओ बनवायची असेल तर काळजी घेऊन बनवणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.